राकसवाडे येथे भव्य सुंदरकांड व रुद्राक्ष वाटप महोत्सवाचं दिमाखात भूमिपूजन. नंदुरबार तालुक्यातील राकसवाडे येथील श्री क्षेत्र अंबिका माता मंदिर प्रांगणात आगामी पंधरा फेब्रुवारी रोजी आयोजित भव्य दिव्य एकशे आठ संगीतमय सुंदरकांड हवन व एकावन्नशे रुद्राक्ष वाटप महोत्सवाच्या तयारीला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. या महोत्सवाच्या निर्विघ्न सफलतेसाठी रविवारी आठ फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता प्रभू श्रीराम व हनुमानजींना निमंत्रण देऊन विधिवत भूमिपूजन व धर्मध्वजाची स्थापना करण्यात आली. अध्यक्ष परमपूज्य श्री रवींद्र बाळकृष्ण पाठक गुरुजी चोपाळेकर यांच्या प्रेरणेने जनकल्याण, देव, देश, धर्म आणि संस्कृती रक्षणासाठी हा महोत्सव आयोजित केला आहे. रविवारी झालेल्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी जागेची शुद्धी करण्यात आली असून असंख्य भाविकांनी उपस्थित राहून महोत्सवाच्या यशासाठी प्रार्थना केली. यावेळी परिसरात जय सियाराम जय हनुमानच्या जयघोषाने भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. सर्वांना बल, बुद्धी आणि विद्येची प्राप्ती व्हावी हा या सोहळ्याचा मुख्य उद्देश आहे. पंधरा फेब्रुवारी रोजी शोभायात्रा दहा ते बारा वाजेदरम्यान तसेच सुंदरकांड हवन दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत, त्यानंतर फराळ सायंकाळी पाच ते सहा आणि सुंदरकांड पाठ सायंकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत करण्यात येणार आहे. या मुख्य महोत्सवाचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयोजक गौ गीता गोपी वृक्ष सेवा समिती भक्त परिवार राकसवाडेतर्फे करण्यात आले आहे.
सर्व भाई भक्तांना जय सियाराम. संगीतमय एकशे आठ सुंदरकांड पाठ महोत्सव श्री क्षेत्र राकसवाडे येथे दिनांक पंधरा दोन दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. सकाळी शोभायात्रा दहा ते बारा या दरम्यान होईल. त्याचबरोबर सुंदरकांड पाठाचं हवन दुपारी दोन ते पाच या दरम्यान होणार आहे आणि रात्री संगीतमय सुंदरकांड पाठ महोत्सव संध्याकाळी सहा ते नऊ या दरम्यान होणार आहे. आमच्या या संपूर्ण रकासवाडे गावातील संपूर्ण ज्येष्ठ मंडळी, सर्वांना दाखव, संपूर्ण ज्येष्ठ मंडळी, तरुण मंडळी आणि माता भगिनी, महिला वर्ग, तरुणी सर्व या ठिकाणी या कार्यक्रमासाठी खूपच उत्साहित आहेत. आणि आमच्या या श्री अंबिका माता मंदिरावरती या प्रांगणामध्ये आतापर्यंत शतचंडी यज्ञ, देवी भागवत कथा असं अनेक भव्य दिव्य आध्यात्मिक आयोजन झालेली आहेत आणि गाव हे पूर्णपणे पवित्र झालेले आहे. तरी समस्त ग्रामस्थांच्या सहयोगाने, माता भगिनी सर्वांच्या परिवारांच्या सहयोगाने आपल्या रकासवाडे गावामध्ये सुद्धा या ठिकाणी एकशे आठ संगीतमय सुंदरकांड पाठ हवनात्मक पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये होणार आहे. तर सुंदरकांड पाठाचं खूप मोठं महत्व आहे आणि हे महत्व जाणून आमच्या संपूर्ण गावकऱ्यांना नव्हे तर संपूर्ण पंचकृषी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र देशाला सुख, शांती, समृद्धी प्राप्त व्हावी, सर्वांना संस्कार संस्कृती मिळावी आणि सर्वांच्या जीवनामध्ये श्री रामचंद्र आणि प्रभू हनुमानजींची कृपा प्रसाद प्राप्त व्हावा या उद्देशाने भव्य दिव्य असं आयोजन करण्यात आलेलं आहे.
आज या कार्यक्रमाचं या ठिकाणी भूमिपूजन आणि धर्मध्वज पूजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. हनुमानजींचं प्रतिमा पूजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने त्याचबरोबर गावातील आमचे ग्रामरक्षक हनुमानजी महाराज यांना आणि प्रभू श्री रामचंद्र परिवारांना आम्ही त्या ठिकाणी निमंत्रण दिलेलं आहे आणि आमंत्रित करून सर्व देवी देवतांना आमंत्रित करून या पवित्र सोहळ्याची सुरुवात आजच्या या पावन दिनी आम्ही केलेली आहे. तर येत्या सात दिवसानंतर भव्य दिव्य या ठिकाणी एकशे आठ संगीतमय सुंदरकांड पाठ हवन, त्याचबरोबर संगीतमय सुंदरकांड पाठ एकशे आठ जोडप्यांसह पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये संपन्न होणार आहे. तरी पंचकृषीतील संपूर्ण आजूबाजूतील परिसरातील संपूर्ण भाविक भक्तांना मी गावाच्या वतीने आणि आमच्या गोगीता गोपीवृक्ष सेवा समितीच्या वतीने जाहीर निमंत्रण देतो, आवाहन करतो की सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि आपल्या जीवनाला कृतार्थ करून आपल्या जीवनाचा उद्धार करून घ्यावा. जय सियाराम. सर्वांचा व्हिडिओ घे. बोलो सियावर रामचंद्र भगवान, हनुमानजी महाराज की बोल मात
जय. जय. की जय.
जय सियाराम.